Solapur जिल्हा हा पूर्वीपासूनच काँग्रेस, शेकाप, माकप या विचारसरणीचा जिल्हा राहिला. इथं या तीनही पक्षांची ताकद होती. मात्र 2014च्या मोदी लाटेत इथं भाजपचा खासदार निवडून आला. नंतर मग 19च्या लोकसभा निवडणुकीत देखील इथं भाजपचा खासदार राहिला. शिवाय गेल्या विधानसभेत देखील भाजपनं इथं मोठी उसंडी मारली. जिल्ह्यात भाजपचे 5 आमदार निवडून आले, तर 3 राष्ट्रवादी, 1 आमदार काँग्रेस, 1 शिवसेनेला निवडून आणता आला. आता यंदाच्या विधानसभेत यातल्या 4 जागांवर उमेदवार बदलले जाणार आहेत आणि त्यावरच आपण हा व्हिडिओ चर्चा करूया. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतात Sattawari. पहिला मतदारसंघ आहे सोलापूर शहर मध्य. इथून काँग्रेसच्या प्रणिती शिंदे ह्या आमदार होत्या, मात्र त्यांनी लोकसभा निवडणूक लढवत विजय मिळवला आणि केंद्रात गेल्या. त्यामुळे इथून अनेकांच्या आशा पालवल्या. काँग्रेस आणि ठाकरे गटाचे नेते इथून दावे करतात. अनेकांनी तर बॅनरबाजी देखील सुरू केली आहे. मविआचा घटक पक्ष असलेल्या माकपचे आडम मास्तर यांनी तर स्वतःची उमेदवारी देखील जाहीर केली आहे. त्यांनी कार्यकर्त्यांचा कौल मेळावा घेतला होता. याच मेळाव्यात वोट दो और नोट भी अभियान सुरू करण्यात आलं होतं. या अभियानाला प्रतिसाद देत कामगार आणि कार्यकर्त्यांनी 40,000 रुपयांची रक्कम गोळा करून आडम यांना सुपूर्द केली आहे. तसंच काँग्रेस पक्षातून दावेदारी वाढली आहे. मोची समाजातून आलेले माजी महापौर संजय हेमगड्डी यांचं नाव सध्या आघाडीवर आहे, तर दुसरीकडे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे तौफिक शेख, माजी महापौर प्रमोद गायकवाड यांची नावं देखील समोर येत आहेत. तर माजी महापौर महेश कोठे हे देखील इथून इच्छुक मानले जात आहेत. यामुळे मविआसमोर नवीन पेच निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जाते. दुसरा मतदारसंघ सांगोला. हा मतदारसंघ मुळात शेकापच्या गणपतराव देशमुख यांचा अभेद्य किल्ला होता. मात्र गेल्या निवडणुकीत त्यांच्या नातवाचा म्हणजेच अनिकेत देशमुख यांचा इथून पराभव झाला आणि शिवसेनेच्या Shahajibapu Patil यांनी इथं भगवा फडकवला. हे बापू तेच आहेत, काय झाडी काय डोंगर काय हाटेल, आपल्या ह्या डायलॉगमुळे राज्यभरात प्रसिद्ध झाले होते. गेल्या विधानसभेत राष्ट्रवादीचे दीपक आबा सोळुंके जे माजी आमदार आहेत आणि सध्या अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष, त्यांनी त्यावेळी शहाजी बापूंना मदत केली होती. मात्र यंदा दीपक आबा हेच इच्छुक आहेत. त्यांच्या मते गेल्या विधानसभेत आम्ही बापूला पाठिंबा दिला, यावेळी त्यांनी आम्हाला पाठिंबा द्यावा. त्यामुळे महायुतीत ही जागा डोकेदुखी ठरू शकते. आता शेकाप मविआत आल्यामुळे इथून देशमुख घरात तिकीट जाणार हे निश्चित झालंय. पण या जागेवरून देशमुख घरात रस्सीखेच सुरू आहे. गेल्या वेळी निवडणूक लढवलेले डॉक्टर अनिकेत देशमुख आणि त्यांचे चुलत बंधू डॉक्टर बाबासाहेब देशमुख दोन्ही नेते विधानसभेसाठी शड्डू ठोकून उभे राहिलेत. यामुळे शेकापमध्ये उमेदवारीसाठी दोन डॉक्टर चुलत बंधूंमध्ये लढत असणार आहे. तिसरा मतदारसंघ आहे करमाळा. करमाळ्यातून अजित पवार गटाचे संजय मामा शिंदे आमदार आहेत. त्यांना महायुतीतून आव्हान उभं राहणार असं चित्र आहे, कारण भाजपचे रणजितसिंह मोहिते पाटील इथून निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत.
त्यांनी मतदारसंघात दौरे सुरू केले आहेत. तसंच यंदाच्या लोकसभेला धैर्यशील मोहिते पाटलांना इथून भरघोस लीड मिळालं होतं, त्यामुळे रणजित सिंग यांचा आत्मविश्वास आता वाढलाय. शिवाय लोकसभेला मोहिते पाटील घराण्याला डावलून जी चूक भाजपनं केली होती ते पुन्हा करणार नाही हे निश्चित आहे. त्यामुळे हा मतदारसंघ महायुतीसाठी पेच उभा करणार आहे. चौथा मतदारसंघ माढा विधानसभा मतदारसंघ. इथून बबनदादा शिंदे आमदार आहेत, जे की अजितदादा गटात आहेत. मात्र काही दिवसांपूर्वी त्यांनी शरद पवारांची भेट घेतली होती, त्यामुळे ते घरवापसी करणार अशी चर्चा आहे. मात्र यावेळी बबनदादा स्वतः निवडणूक न लढवता त्यांचे पुत्र रणजित सिंग शिंदे यांना मैदानात उतरवण्याच्या तयारीत आहे. तर त्यांच्या विरोधात बबनदादाचे पुतणे जे की शरद पवार गटातच आहे ते धनराज शिंदे देखील निवडणूक लढण्याच्या तयारीत आहे. काही दिवसांपूर्वी बबनदादा शिंदे यांचे बंधू रमेश शिंदे यांनी सुप्रिया सुळेंची भेट घेतली होती. धनराज शिंदे यांनी रोहित पवार यांचे वडील राजेंद्र पवार यांची भेट घेतली होती. त्यामुळे राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू आहे. दरम्यान शिंदे घराण्यात कोणाला उमेदवारी मिळणार आणि कोणाला नाही हे लवकरच स्पष्ट होईल. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा.